महाराष्ट्राचा माणूस, मरा महाराष्ट्राचा मराठी माणूस मागच्या वीस वर्षापासून ज्या क्षणाची, ज्या आनंदाच्या क्षणाची प्रतीक्षा करत होता, बाळासाहेबांचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेबांचे स्वप्नपूर्ती झाल्यावर आम्ही सगळे खूप आनंदित आहोत. आम्ही महाराष्ट्राचे, आम्ही महाराष्ट्राचे निवासी खूप आनंदित आहोत. प्रत्येक मराठी माणूस आनंदित आहे, कारण की दोन्ही ठाकरे बंधू यांनी इतिहास घडवला आणि ह्या महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्राच्या एकत्यासाठी, मराठीच्या अस्मितासाठी ते एक आले. आता मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रत्येक शिवसैनिकांमध्ये, कारण की हे मूळचे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक, यांच्यामध्ये एवढा उल्हास आहे की आता नवीन महाराष्ट्राची पहल झालेली आहे. आम्ही सर्व हर्षोल्लासित आहोत. नागपूर शहरामध्ये आज शहराध्यक्ष मनसे विशाल बडगे आणि यांच्या प्रत्येक साथींसोबत आम्ही शिवसैनिक सर्व आता एक जल्लोष व्यक्त केलेला आहे आणि प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक मराठी माणूस ह्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एका मंचावर दिसले. आदरणीय उद्धवजी, आदरणीय राजसाहेब, आदरणीय आदित्यजी हे एका मंचावर आल्यानंतर आता वाकड्या दृष्टीने ह्या महाराष्ट्राला कोणी बघण्याचा प्रयत्न करेल तर त्याचे डोळे काढून घेऊ आम्ही, कारण की महाराष्ट्र अस्मिताचे शिलेदार आता सोबत उभे आहेत. बस याच्यासाठी आम्ही जल्लोष करायला इथे एकत्रित झालो.
राजसाहेबांनी जो आहे वीस वर्ष जे कोणाला जमलं नाही ते फडणवीसाला जमलं, हा काय टोला होता काय?
हा शेवटी अं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श- फडणवीस साहेब असलं ना, आणि जे आजपर्यंत वीस वर्षात कोणाला जमलं नाही, हे साहेबांनी काल आदरणीय राजसाहेबांनी हे काल तुम अं, सर्व अं, सभेमध्ये सांगितलं की बा ज्या वे- जे आजपर्यंत बाळासाहेब सुद्धा करू शकले नाही ते एक फडणवीस साहेबांनी करून दाखवलं म्हणून.
काय हा त्यांच्यावरती टोला होता काय?
आणि आज त्यांच्या त्यांच्यामुळे आज अं, महाराष्ट्रातले दोन वाघ एकत्र आले, दोन बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्रातले मराठी माणूस एकत्रीकरण झालं.
गिरीश भाई, काय सांगाल की निवडणुका समोर आहेत आणि ठाकरे ब्रदर्स एकत्र झाल्यामुळे राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये परिवर्तनाची लाट येणार काय?
स्वाभाविक आहे, ही जी घाणेरडी राजनीती जे काही लोक करत होते त्यांना हा सबक आहे आणि पुढची दिशा महाराष्ट्राला दाखवण्याचं काम हे ठाकरे बंधू करतील हे निश्चितच आहे. आणि महाराष्ट्राला जो सुशुद्ध सुसंस्कृत राजकारण पाहिजे ते आम्ही घडवू आणि ते ठाकरे बंधू घडवतील महाराष्ट्राला, याचा आम्ही वचन देतो.
एकनाथ शिंदेने यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की ठाकरे बंधू मराठीचं राजकारण करत आहेत.
अरे ते गद्दारांचा सोडा हो, त्या गद्दारांचा सोडा. त्या गद्दारांनी ह्या महाराष्ट्राची वाट लावून ठेवली होती. जय महाराष्ट्रात जय गुजरात म्हणणारे आणि दिल्ली समोर मुजरा करणारे ह्या लोकांना आम्ही आता दाखवू कसं असते. गद्दारांचे काही भविष्य नसतो. अनाजी पंताचे काय भविष्य झालं, काही नसतो. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आता ठाकरे बंधू घडवणार हे आम्ही तुम्हाला सांगतो.